Doctor Bhanuben Nanavati college of pharmacy यांच्या संयुक्त विद्यमानं आदिवासी बांधवांसाठी वांगणीत दायित्व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरांतर्गत मोफत रक्त तपासणी, एच बी, बी पी, ऑक्सिजन आणि रुटीन चेकअप तसंच औषध वाटप करण्यात आलं. वांगणी आणि परिसरात आदिवासी वाड्या असून पारंपरिक उद्योगांच्या माध्यमातून हे आदिवासी बांधव उपजीविका चालवतात. या शिबिरामध्ये आदिवासी वाड्यांमधील बांधवांनी सहभाग घेत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. यावेळी आदिवासी महिला तसंच पुरुषांना सर्व रोगांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच त्यांच्या रोजच्या वापरातील धान्यांचं किटही देण्यात आलं. वांगणीतील ग्रामस्थ भानुदास सावंत यांच्या निवासस्थानी हा उपक्रम पार पडला. या शिबिरावेळी डॉक्टर भानुबेन नानावटी कॉलेजचे सर्व डॉक्टर, सरपंच वनिता आढाव, सदस्य योगेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते भानुदास सावंत, सचिन शेलार, दीपाली कांबरी, विजय पावसकर, अभिजित शेलार, तुषार क्षीरसागर, वांगणी प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर काकडे तसंच देवरे उपस्थित होते.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक सतरा मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना वीस डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.